maratha आरक्षणाचा विषय कुठेतरी थांबलेला दिसतोय. तुम्ही सातत्यानं त्यावर आंदोलन करत केलेलं आहे आणि इथून पुढे ते विषय कशा पद्धतीने रेटला जाईल?
25 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे उद्याच्या मंगळवारपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब तीनही गॅजेट 100% लागू करतील. कारण आता आम्ही तिकडं डोळे लावून बघतोय, 6-7 करोड मराठे ती वाट बघतोय त्यांची. आम्ही सज्ज झालो देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करायसाठी की त्यांनी आता शिंदे समिती सुरू केली. 4पैकी 2 मागण्या घेतल्या, तशा 8 होत्या. 8पैकी 4 तातडीनं करतो म्हणून सांगितल्या, 4तल्या बी 2च घेतल्या.
अच्छा,
एक शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली, पण ती काय पळा नाही, आणखीन काम सुरू नाही केलं, रेकॉर्ड शोधायला सुरुवात नाही आहे. ते व्हायला पाहिजे, म्हणजे माणसाचे मन जिंकत असते, ते मन जिंकायचं काम फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे. आणि दुसरं 4पैकी ज्या 2 घेतल्यात की हैदराबादचं गॅजेट, Satara संस्थाने बॉम्बे गव्हर्नमेंटचं त्यांनी घेतले, तसं शिंदे समितीने घेतलेलं आहे अभ्यासासाठी 7 महिन्यापूर्वी. आता सरकारला अभ्यास करायचा त्याच्यावर गरज नाही, कारण जो कायदा बनवतोय त्या समितीने किंवा त्या आयोगानं ते घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचं असतं. तर ते त्यांनी घेतलेले 7 महिन्यापूर्वी, पण तरी बी ह्या मंगळवारी कालच्या होईल असं वाटलं होतं, पण नाही झालं. तर पुढच्या मंगळवारी म्हणजे 25 तारीख किती वाटतं बहुतेक, मागं पुढं होऊ शकतं तारखेचा आकडा, पण पुढच्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये 100% गॅजेट फडणवीस साहेब लावणार आणि आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे 100%.
विश्वास आहे समजा.
कारण त्यांनी हे 2 विषय घेतलेत तर इतकं वेठीस गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराला धरणार नाहीत ते. आणि काय असतं माहिती आहे का, शेवटी जिथं भविष्य लेकरांना आजमावायचं असतं तिथं जात सत्ताधाऱ्यांना बघून नाही चालत किंवा त्यांना भेद नाही करता येत. आणि आम्हाला वाटतं की फडणवीस साहेब भेद नाही करणार, तिरस्कार बी नाही करणार, मराठ्यांच्या पोराला हिणवणार बी नाहीत आणि खुशीपणानं मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराकडं, पोराकडं, पोरीकडं बघणार नाहीत. या 25 फेब्रुवारीला 100% गॅजेट ते लागू करणार आणि 3 महिन्यांनी सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करणार.
santoshdeshmukh खून प्रकरणानंतर ज्यावेळेस आता sureshdhas आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीची गोष्ट बाहेर आली तर संपूर्ण maratha समाजामध्ये जे आहे की आता अविश्वास निर्माण झाला किंवा ह्या प्रकरणाला न्याय मिळेल का, पुढे काय राहील?
पण
नाही, अविश्वास नसता झाला बरं का, पण काय असतं, भोळा समाज आहे, सत्य आहे, खूप दयाळू आहे maratha समाज आणि सरळ आहे. ते आपलं देतो विश्वास टाकून ह्यो माणूस चांगलं काम करतो. जसं की माझ्या गोरगरीब मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मी 1 इंचसुद्धा मागं पुढं नाही सरकलो. शपथ सांगतो, मी कसलेच कोणचे सेटलमेंट का काय म्हणते ते नाही, मॅनेज नाही, फुटलो नाही, कोणाच्या दाराला शिवलो नाही, मंत्रालयापर्यंतही आत्तापर्यंत गेलो नाही. काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर. मी माझ्या समाजाचा विश्वासघात नाही उद्या तसंच झालं की कुठंतरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला धसांना, प्रचंड जीव लावला, वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं, एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे असं सांगितलं जणून ते काय अध्यक्ष हा, ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे.
बावनकुळे.
यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं होतं. लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहेत, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला त्याची भेट घे म्हणून आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यातनं त्या माणसाला काय केलं असतं मराठींनी सांगता नसता आला. 1,67,000 मतांनी पुन्हा निवडून आले असते ते जर उभा राहिले असते. लय जीव लावला,
Parbhanii असंच.
हो.
त्यामुळं मला त्या विषयात बोलायचं बी नाही, ते विषय संपला बी माझ्यासाठी.
बीडचं प्रकरण असेल, Parbhanii चं प्रकरण असेल, परळीतलंही अनेक प्रकरणं आता समोर येत आहेत. न्याय अजूनही मिळाला नाही. बीडचा एक आरोपी आहे, Parbhanii मध्ये कारवाई झालेली नाही. काय वाटतं, एकूण गृह मंत्रालय सक्षम आहे का या सगळ्या ह्याच्यामध्ये?
न्याय मिळणार नाही, न्याय कोणालाच मिळणार नाही.
हम्म. हम्म.
जर तुम्ही लोकांना येड्यात काढणार असला तर न्याय मिळणार नाही. ना सोमनाथ सूर्यवंशीला मिळणार, ना वाकोड्यांना मिळणार, ना ते मुंडेचे 2-3 मर्डर झाले त्यांना मिळणार, ना संतोष भैयांना देशमुखांना मिळणार. न्याय मिळणार नाही, कारण यांनी कोणाला आणखीन संतोष भैयाच्या मॅटरमध्ये 6 आरोपी केला होता.
हम्म.
चार्जशीटमध्ये आणखीन मोबाईल आला नाही, तो यांना कोणी सांभाळलं ते पण नाही आलं, यांनी कुणी घरी ठेवलं ते पण 6 आरोपी नाही केले, गाड्या कोणी वापरल्या ते पण चार्जशीटमध्ये आणखीन आलं नाही.
हम्म.
असे कित्येक तरी आहेत त्यांचे जे आरोपी आहेत त्यांची ते काय काय नाव आहे कोण सरमाड का खारमाड ते मध्ये जाऊन पडले ते खंडणी मागणार त्यांच्या आणि त्या आरोपींच्या संपत्ती जप्त केल्या नाही. की पैसा कोणासाठी त्यांनी ही माया जमवली हे पण तपासात नाही. म्हणून हे मॅटर असं वाटतंय की हे आरोपी सुटतील, कारण त्याची ईडी चौकशी आत्तापर्यंत लागायला पाहिजे होती. साध्या साध्या पोराच्या मागं पोलीस लागत होतो, साध्या साध्या एक कमेंट टाकली होती आमच्या एका पोरानं, तर त्या 8 महिने Mumbai ला होतं जेलमध्ये. जेलमध्ये कमेंट कमेंट फडणवीस साहेब परत त्यांना बोलल्यावर काय होतं, त्यांना इथून राग मला नाही निघत दम मग, कारण मी गरीबाचा लेकरू आहे, मला एखाद्या गरीबाला फसवलं ना तर मला लई होतं.
हो.
आजचं एक प्रकरण सांगतो तुम्हाला, मी कमून लक्ष द्या म्हणतो, गरीबाकडे बघा. हे बघा, लमानी समाजाचं म्हणजे बंजारा बांधवाचं एक ऊस तोडून येत होते गावाकडं आणि करंजीच्या घाटात म्हणजे पाथर्डीला दोघंही नवरा बायको त्या ॲक्सिडेंटमध्ये वारले.
मागे. हो.
एक मुलगी आणि 2 मुले बारीक बारीक लिंबाखाली बसलेले होते. आम्ही आता भेटून आलो तिथून त्यांना.
हम्म.
इतकी वाईट परिस्थिती, सरकारनं अशा लोकांकडे बघितलं पाहिजे. गरीब कुणी नाही, फक्त आजी आहे.
त्या लेकरांना सांभाळायला आता आजी ते आजी असं सांगत होत्या की ऊस तोडून माझं पोरगं हे लेकराचं पोट भरीत होतं, पोट म्हणे हा ते पोट भरत होतं. इतकी विदारक परिस्थिती. सरकार अशाकडे बघणार नाही. आम्ही योगायोगानं ते मंत्री संजय राठोड साहेबाला फोन लावला, बाबा अशी अशी घटना झाली, तुम्हाला लक्ष त्याच्यात घालायला लागणार आहे आत्ता लगेच. मी दादा भुसे साहेबांनाही बोलतो आणि मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा बोलतो, या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे. तर त्या संजय राठोड साहेबांनी मंत्री महोदयाने तातडीनं फोन लावलाय, त्या कुटुंबाला भेटीलाही जातो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं मदत करतो. हे उभा करणं गरजेचं आहे सरकारनं, हे मन जिंकणं गरजेचं आहे. हे असं करत नाहीत, एक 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 आरोपी सोडून देणार आता आणि मग मराठीत आणि जनतेत उद्रेक होणार.
बरं, एक प्रश्न असा आहे की आता एक इतके दिवस शिंदे मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस आहेत, मग दोन उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे असताना आरक्षणाच्या विषयावर हा विषय का बैठकांमध्ये येत नाही किंवा सोडवला जात नाही?
तसं नाही दादा, ते हे कासर आहे फडणवीस साहेबाचा.
हम्म.
ते मुख्यमंत्री असू द्या नाही उपमुख्यमंत्री असू द्या, नाही ते कुणी असं गावात नसतं का एखादा सरपंच असतो आणि उपसरपंच सगळं कारभार आहे तिथं.
हम्म.
तसं खेळ येऊ गेल्या वर्षी तेच होती, आता तेच फक्त खांदे बदलले.
हम्म. हम्म.
पहिले ते नांगराला बघा, असं गावरान आमच्या खेड्यातही बघा नांगराचे खांदे बदलले, दुपारून येऊन दुपारून ते पहिले ते होते, आता हेच आले सारखेच आहे सगळे.
हम्म.
हे कोणी असं काहीच नाही आहे. पहिले त्यांच्या हातात सरकार होतं, आत्ता पण त्यांच्याच आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्या संदर्भामध्ये वेगवेगळे खुलासे येत आहेत, म्हणजे ते राजीनामा द्यायला तयार नाहीत. आजही अंजली दमानिया यांनी मोठा घोटाळा जे आहे 200 कोटींचा बाहेर काढलेला आहे.
ते लईच लापट दिसतंय, इतकं चिटकून बसलंय त्या पदाला. इथून मागं लई जणांनी दिले, त्यांच्याच बहिणीने दिलता राजीनामा, अरे रावांनी दिलता, बरेच जणांनी दिले ते.
हो हो हो.
मग जर आपल्याला ज्या जनतेनं त्याच्यावरती बसवलंय आणि त्यांचीच जर इच्छा असेल तू दिलं पाहिजे तर द्यायला पाहिजे ना. कशाला घेऊन बसायचं त्याला चिटकून? एवढं हपापल्याला नाही पाहिजे, ते लयच हपापल्याला दिसतंय पैशाला आणि पदाला आणि राजकारणाला, या तीन गोष्टीला. जाती भीतीला नाही, जनतेला नाही, त्याला काही कळत नाही, जात नाही, धर्म नाही, काय नाही, काय नाही, फक्त माणसं मारू मारू टाकी दे. ते करमाड का सरमाड हाताखाली धरलं, त्याला इतक्या नोटा कमायला लावल्या, 10-15 कणगी भरत्या ना भाऊ, इतके पैसे काय करता आले इतके एकट्याला, इतके त्याचे पैसेच नाही, ते मंत्र्याचे पैसे. ती चौकशी व्हायला पाहिजे, ती ईडी चौकशी तिथं लागायला पाहिजे. त्यामुळे ते लालची माणसं बघा, जनतेचं देणं घेणं नसतं यांना, जातीचंही देणं घेणं नसतं यांना, फक्त पैसा आणि पदं लागतात आणि तेवढंच काम त्यांनी केलं.
बरं, आपण कसं पाहता की अंजली दमानिया दररोज त्यांच्यावर आरोप करतात, ते उत्तर देतात, म्हणजे मूळ प्रश्न आहेत santoshdeshmukh असेल, सोमनाथ सूर्यवंशी असेल, हे मुद्दे बाजूला पडत आहेत आणि हे मीडिया ट्रायल वाटतंय का तुम्हाला?
थोडं मागे पाहिजे. हे अरे दादा, असं होऊ शकत नाही, ते काय बाजूला पडत येत. सोमनाथ सूर्यवंशीचा असो, धनंजय आपल्या संतोषभाई देशमुखांचा असो, मागं पडत नसतं. आम्ही आहेत ना, आम्ही काय आले, चाललंय तर चाललंय, चल करतेत बुवा हे बिचारे, सगळ्यातच आपण असं असं काही नाही. कोणीतरी प्रामाणिकपणानं काम करताय ना, करू द्यायचं. आम्ही खरंच सरळ आहेत, फक्त आमच्या सरळपणाचा ते फायदा उचलायला लागले. मॅटर दबत नसतं, कोणी पण येऊ द्या, ज्या दिवशी वेळ येईल. आता काय काय म्हणतात ना, मराठ्या मागं नाही राहिले, पुढं नाही राहिले, असं आणते शेंगा आणते तिकडे बसले बसले ते देत पुंग्या सोडून ये. त्यांनी टोळी जमा केली आणि देते सोडून, मागं नाही रोज लाख लोक घेऊन हिंडू का?
माझ्या संगत ज्या दिवशी दाखल ते लोकसभा झाल्या कसंच म्हणले होते, याच्या मागे कुणीच नाही राहिलं. नारायणगडावर जमले, बोलायचंच बंद केलं, नको म्हणले बेकार आहे ते मराठी लोक, या काही मराठ्याचा नाद नाही करायचा, नाद लागल्यावर. आता पुन्हा एकदा आता हे बुळबुळ चालू केलं तर आम्हाला दाखवा लागतो कोण झटका एखादी बार आणखी. चलो धन्यवाद. आपण सामाजिक काम करतो, आपण राजकीय करत नाही. तर अपेक्षा असतात तिथपर्यंत जायलाच लागतं. तर डॉक्टर साहेबांच्या जयंती, डॉक्टर साहेबांचं हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, काय नाव दिलं?
जीवन.
जीवन.
जीवन हॉस्पिटलचं उद्घाटन होतं. एवढं मोठं सुसज्ज हॉस्पिटल गोरगरिबांच्या सेवेत आता सुरू होतं. त्या कार्यक्रमासाठी आज Parbhanii ला आलो होतो.